वेठबिगार कामगार मुक्तता मोहिमेअंतर्गत झारखंडची महिला व तिच्या मुलांची वेठबिगारीतून मुक्तता करण्यात आली आहे. झारखंड राज्यातील स्थलांतरित कामगार नियंत्रण कक्षकडून मिळालेल्या तक्रारीच्या आधारे सोमवारी मौजे चुंब, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथे वेठबिगार कामगार मुक्तता मोहीम राबविण्यात आली. या मोहिमेदरम्यान आरोपी जाकीर इलाही सय्यद याच्या शेतावर एक महिला व तिच्या दहा ते नऊ महिने वयाच्या चार अल्पवयीन मुलांना वेठबिगार स्वरूपात कामावर ठेवलेले आढळले. संबंधित महिला व तिच्या चार मुलांना मुक्त करण्यात आले असून प्रांताधिकारी सोलापूर यांच्याकडून त्यांचे मुक्तता प्रमाणपत्र प्राप्त करण्यात आले आहे, अशी माहिती सहाय्यक कामगार आयुक्त निलेश येलगुंडे यांनी दिली. आरोपी विरुद्ध बार्शी तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या महिलेला आणि तिच्या मुलांना स्वयंसेवी संस्थेच्या मदतीने त्यांच्या मूळ गावी गढवा, झारखंड येथे रेल्वेने पाठविण्याची सोय करण्यात आली आहे. या मोहिमेसाठी अप्पर कामगार आयुक्त पुणे बाळासाहेब वाघ, प्रांताधिकारी सदाशिव पडदुने यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक कामगार आयुक्त सोलापूर निलेश येलगुंडे आणि इतर संबंधित अधिकाऱ्यांनी महत्त्वाची भूमिका निभावली. इंटरनॅशनल जस्टिस मिशनच्या कॅरेल परेरा यांचे सहकार्य देखील लाभले. या प्रकारच्या मोहिमा वेठबिगारी विरोधात लढा देण्यास महत्त्वपूर्ण असून स्थानिक प्रशासन आणि स्वयंसेवी संस्थांच्या एकत्रित प्रयत्नांमुळे अनेक कुटुंबांना न्याय मिळवून देण्यात येत आहे.